News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरातील तसेच जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी आणि कायदा आणि सुव्यवस्था स्थितीबाबत आज शरद पवार गटाचे नगर शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर आणि माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची पुण्यात भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आहे. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की अहमदनगर शहर आणि जिल्ह्यात मागील काही काळात गुन्हेगारीत मोठी वाढ झाली आहे. खून, दरोडे, चोऱ्यांच्या घटना वाढत आहेत. सर्वसामान्य जनता अतिशय भयभीत असून पोलीस यंत्रणा गुन्हे रोखण्यात पूर्ण अपयशी ठरल्यासारखं चित्र असल्याची बाब त्यांनी शरद पवार यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यावर तात्काळ दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून त्यांनाही या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेण्याची मागणी केली आहे. तर लवकरात लवकर याकडे गृहमंत्री आवर्जून लक्ष घालतील असं आश्वासनही यावेळी त्यांच्याकडून देण्यात आलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी.